Eklahare येथे जुन्या पुणे नाशिक महामार्गावर रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये गाड्या फसण्याचे प्रमाण वाढले आहे. वाहनधारकांना असा प्रकार 23 जुलै रोजी सकाळी अनुभवायला मिळाला आहे. एक आयशर चालक हा चुकून बायपासला वळण्याऐवजी जुन्या पुणे नाशिक महामार्गावरून जात असताना त्याची चारचाकी उंच वाटेवर असल्याने मुरुमच्या साईड पट्टीवरून खाली घसरली. दैव बलवत्तर म्हणून मोठी दुर्घटना होता होता वाचली व त्या ड्रायव्हरचे प्राणसुद्धा वाचले आहेत. क्रेन बोलावून नंतर या गाडीला पूर्ववत केले व खासगी क्रेनवाल्याला खिशातून पेमेंट करून रवाना झाला. परंतु अशा स्वरूपाचे वाहन चालकांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. असे जे प्रकार दररोज घडत आहेत, परंतु NHAI प्रशासन या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरला आदेश देऊन दुरावस्था दूर का करत नाही, असा प्रश्न वाहनधारक विचारत आहेत. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, मंचर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.